जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून दोन महिन्यांपासून फरार असलेल्या यश दंडगव्हाळ या संशयिताला गुंडाविरोधी पथकाने अटक केली. तो नाशिक रोडच्या जेलरोड भागातील नारायण बापू नगर इथला रहिवासी आहे. या प्रकरणी अक्षय साहेबराव केदार याने पोलीस उपनगर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद नोंदवली होती. सुरेश खंडारे, यश गरुड, दुर्गेश आणि यश दंडगव्हाळ यांनी पूर्ववैमनस्यातून अक्षय साहेबराव केदार यास मारहाण केली होती आणि धारदार शस्त्राने त्याच्यावर वार केले होते. या प्राणघातक हल्ल्यामध्ये फिर्यादी बेशुद्ध पडल्याने त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. गुन्हा घडल्यापासून आपलं अस्तित्व बदलून यश दंडगव्हाळ हा फरार होता. तो जेलरोड परिसरात येणार असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाला मिळताच अंमलदार गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे यांच्या मदतीने सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, हवालदार विजय सूर्यवंशी आदींनी सापळा रचून त्याला दसक गावातील करंजकर नगर भागातील श्री गणेश अपार्टमेंटमधून ताब्यात घेतलं. पोलिसांची चाहूल लागताच तो पळून जाण्याचा प्रयत्नात होता. मात्र पोलिसांनी त्याला शिताफीने अटक केली. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.